एक दोन तीन चार पाच छे. परत इथून एक दोन तीन चार पाच छे, एक दोन तीन चार पाच छे, एक दोन तीन चार पाच छे. परत इथून एक दोन तीन चार पाच छे, दोन तीन चार पाच छे. असं इथून असं हात जाणार, इथून परत असं या पॉईंटला प्रेशर द्यायचं. इथून असं दिल्यानंतर या पॉईंटला प्रेशर, इथून या पॉईंटला प्रेशर. तीन वेळेस झालं, चार वेळेस झालं, पाच वेळेस झालं, सहा वेळेस झालं. हे सहा वेळेस करायचं. म्हणजे थोडीशी रबिंग करायची चेहऱ्याला. पुन्हा इथून एक दोन तीन चार पाच छे, झूम एक दोन तीन चार पाच छे. ओके, एक दोन तीन चार पाच छे, एक दोन तीन चार पाच छे. पुन्हा असं दोन तीन चार पाच छे. असं पकडणार, सोडणार, पकडणार, सोडणार, पकडणार, सोडणार, असं करायचं. आता नाक हलवून बघा, हलतंय आता. हे बघा, इकडे करायचं, पुन्हा इकडे करायचं, पुन्हा इकडे करायचं, पुन्हा इकडे करायचं. हे सहा वेळेस करायचं दिवसातून, तुमच्या हाताने करू शकता. फुल घ्या.
इथून असं करायचं बरं. आता डोळा बंद करा दोन्ही, उघडा करा बंद, उघडा. पहिला कोणता उघडा राहायचा? हा उघडा राहायचा ना?
हां.
बरं, असं करा आता, करा. बरं आहे पहिल्यापेक्षा?
हं.
दहा दिवसात बरं वाटलं.
हो.
तोंड वाकडं झालेलं इकडं, इकडून गेलं ते?
हं, इकडं.
ठीक आहे.